महाराष्ट्र राज्याच्या सीमालगत आरटीओ चे कोस्ट बेडकी नवापूर येथे गेल्या सहा दिवसापासून विविध मागण्या कामबंद बंद सुरू आहे आदिवासी शेतकऱ्यांची भूमी संपादन झाले शेतकरी कर्मचारी स्थानिक नागरिक यांचा आंदोलनात मोठा सहभाग आहे भूमी संपादन करत असताना शासनाचा परिपत्रकात नमूद आहे प्रत्येकी शेतकऱ्यांचा कुटुंबातील एका सदस्याला कायमस्वरूपी नोकरी तसंच शेतकऱ्यांना योग्य मोबदला बऱ्याच शेतकऱ्यांना योग्य प्रकारे मोबदला मिळालेला नाही स्थानिक कर्मचारी शेतकऱ्यांचा कुटुंबातील काही सदस्यांना नोकरीतून काढण्यात आले परप्रांतीयांना अदानी आणि सद्भाव कंपनीच्या माध्यमातून नोकरीला लावून स्थानिक आदिवासींना बेघर करण्यात आले जमीन आदिवासी शेतकऱ्यांची अनु नोकरी परप्रांतीयांना देण्यात येत आहे अदानी सद्भाव कंपनीकडून करोडो रुपये वसुली करून शासन प्रशासनाला पाठराखण करण्यास लाखो रुपये मोजून गरीब आदिवासी समुदायाला दाबण्यात येत आहे आंदोलन स्थळी आदिवासी टायगर सेना एटीएस च्या टीमने भेट देऊन समस्या जाणून घेतल्या लवकरच बेडकी चेकपोस्ट नवापूर येथे लास्ता रोको करून बेमुद्दत जन आंदोलनाची जोहार जय आदिवासी आज आदिवासी टायगर सेना एटीएस संघटन ऐसी आज आम्ही बेड़की चेकपोस्ट समर्थन देण्यासाठी आलो होतो पाठिंबा दर्शवण्यासाठी आलो होतो माझे आदिवासी बांधव या ठिकाणी अनेक दिवसापासून आंदोलनाला बसलेले आहेत परंतु इथले जे काही चेकपोस्टचे अधिकारी असतील कर्मचारी असतील तर यांच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळत नाहीये इथं आज माझे आदिवासी बांधव हे शेतकरी आहेत आणि यांनी जमिनी दिलेल्या आहेत परंतु त्या शेतकऱ्यांना देखील इथं न्याय मिळत नाहीये म्हणजे या देशामध्ये नाही तर या जगामध्ये आज जो आदिवासी आहे तो पहिला नागरिक म्हणून सांगितलं जातं परंतु इथल्या स्थानिक व्यक्तीला आज न्याय मिळत नाहीये तर हे कुठले नीती नियम आहेत ज्या टायमाला इथं भूमी संपादन झाली जमीन संपादन झाली तर त्या टायमाला त्या म्हणजे जी आर असं म्हणतो की इथल्या पीडितांना न्याय मिळेल किंवा इथं नोकरी मिळेल परंतु आजपर्यंत त्यांना नोकरी दिली गेलेली नाही आहे आणि इथले जे काही अधिकारी आहेत इथले जे काही कर्मचारी आहेत यांच्या माध्यमातून आमच्या आदिवासी कर्मचाऱ्यांची पिरवणूक होते या ठिकाणी जे स्थानिक कर्मचारी आहेत त्यांना त्रास होतो त्याला त्रास दिला जातो आणि त्यांना इथनं काढण्याचे हे नियम या लोकांचे चालू आहेत अडाणी सारख्या मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांकडनं असे टोल नाके आहेत तर हे खरेदी करण्यात येतात आणि त्यानंतर इथं मोठ्या प्रमाणात वसुली होते दोन नंबरचे धंदे होतात परंतु इथला जो स्थानिक माझा आदिवासी समाज आहे त्याला न्याय मिळत नाही आणि तोच न्याय मिळवून देण्यासाठी इथं आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आदिवासी टायगर सेना एटीएसच्या वतीनं आलो होतो सर्व समाज बांधव इथं आलेले आहेत सर्व संघटनेचे पदाधिकारी इथं आलेले आहेत येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही या चेकपोस्टच्या विरोधामध्ये या अदानी कंपनीच्या विरोधामध्ये सद्भाव कंपनीच्या विरोधामध्ये आरटीओ चेकपोस्टच्या विरोधामध्ये जन आंदोलन करणार आहोत येणाऱ्या दिवसामध्ये तारीख निश्चित करून आम्ही जनआंदोलन करणार आहोत चेकपोस्ट बंद करणार आहोत आणि बेळकी ग्रामपंचायत यांच्या माध्यमातनं आम्ही इथं स्वतः जेसीपी लावून इथं हायवेच खोदकाम करू आणि त्यानंतर हा संपूर्ण हायवे बंद करू एवढंच बोलू माझे दोन शब्द संपवतो ज्वार जय आदिवासी